पुढच्या 1.5 ते 2 महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. वेळप्रसंगी सप्टेंबर महिन्याच्या शेवटी निवडणूक आयोग महाराष्ट्र निवडणुकीची घोषणा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील सर्वच पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेत. मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राने अनेक राजकीय चढउतार पाहिलेत. अनेक राजकीय भूकंप देखील राज्यातल्या जनतेने पचवलेत. त्यामुळे यंदाची निवडणूक ही केवळ महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशभरातील लोकांच्या उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. जर निवडणूक आयोगाने आजच राज्यात निवडणूक घेतली तर कोणत्या पक्षाला किती जागांवर विजय मिळू शकतो याचा सर्वे टाइम्स नाव, नवभारत, मॅट्रिक्स सर्वे यांनी केला. त्यात दिलेली आकडेवारी ही धक्कादायक आहे. टाइम्स नाव, नवभारत आणि मॅट्रिक्सने याबाबत सर्वे केला आहे. यातून अनेक धक्कादायक निष्कर्ष त्यांनी मांडले आहेत. या मतदानाच्या निकालात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात अत्यंत काटेकी टक्कर होणार आहे. सर्वेक्षणानुसार महायुती म्हणजेच भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे आघाडीवर असले तरी महाविकास आघाडी त्यापेक्षा खूप फरकाने खाली दिसत नाहीये. त्यामुळे ही निवडणूक कोणत्याही पक्षासाठी नक्कीच सोपी नसेल. महाराष्ट्र विधानसभेत एकूण 288 जागा आहेत आणि सरकार स्थापन करण्यासाठी कमीत कमी 145चा मॅजिक फिगर पाहिजे. त्यामुळे नेमका हा मॅजिक फिगर कोणाला मिळेल याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. सर्वेक्षणात विचारण्यात आलेल्या प्रश्नांमधून दोन्ही आघाडीला चांगलेच आकडे मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आज निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील त्याचा अंदाज या सर्वेमध्ये लावण्यात आला आहे. त्याबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रात एकूण जागा आहेत 288. सरकार बनवण्यासाठी मॅजिक फिगर आहे 145. यापैकी या सर्वेनुसार महायुतीला 137 ते 152 जागा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे महायुतीला काठावर बहुमत मिळेल असं वर्तवण्यात आलंय. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळू शकतात. याचा अर्थ महाविकास आघाडी देखील सरकार बनवू शकते. तर इतर अपक्षांना 3 ते 8 जागा मिळतील असं या सर्वेतून सांगण्यात आलंय. त्यामुळे अपक्ष आमदारांचा भाव चांगलाच वाढणार आहे. या सर्वेक्षणावरून पक्षनिहाय जागा कशा मिळतील ते देखील वर्तवण्यात आलंय. सर्वेनुसार भाजपला 83 ते 93 जागा आणि 26.2% मतं मिळू शकतात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 42 ते 52 जागा म्हणजेच 6.8% मतं मिळतील. तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 7 ते 12 जागा मिळाल्या आहेत, म्हणजेच त्यांना 2.8% मतं मिळाले. काँग्रेसला 58 ते 68 जागा म्हणजे 16.2% मतं मिळू शकतात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 13.7% मतं आणि 35 ते 45 जागा मिळतील असं दिसतंय. तर इतरांना 10.1% मतं म्हणजेच 3 ते 8 जागा मिळतील असं यातून समोर आलंय.